हाय, नमस्कार मित्रांनो. तर आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपला कारल्याचा तोडा चालू आहे आणि विशेष म्हणजे काय झालं की वातावरण तर तुम्हाला माहिती आहे, सूर्यदेवा दर्शन का होय नाही. खरं नियमाने जर पाहिलं तर सूर्यदेवा दर्शन व्हायला पाहिजे, त्या सूर्य झाडांची वाढ चालणार नाही आणि अन्न तयार करण्याचं सूर्यप्रकाशामध्ये झाड अन्न तयार करते आपल्याला तर माहिती आहे. त्यामुळे काय होतं मित्रांनो की कळी कळी जास्त होती या आणि आपल्याला पाहिजे तेवढं काय कारण निघाणार बघा, कारण जे आपल्याला अपेक्षा आहे मालाची बघा, मालाची क्वालिटी बघा तुम्ही. पण मित्रांनो, क्वालिटी जबरदस्त निघते या, पण त्या पटीत पैसे का होईनात बघा. सुरुवातीला थोडा 50ने गेला, परत 35ने गेला, आज 25 रुपयांनी जागा मागायला लागली. म्हणलं आपलं कारलं द्यायचं नाही का असं मार्केटला एक रुपया कमी नाही जास्ती. तर लोक आता असं भरायचं काम चालू आहे. पद्धतीने मित्रांनो 10-10 किलोचे पॅकिंग केलेलं आहे तेव्हा अशा 10 किलोच्या पॅकिंग केल्यात आणि अशा पद्धतीने आपलं काम चालू आहे कारलं भरायचं. हो का, असा माल आहे, खूप छान माल आहे तुमचे बघताय. इकडे आमची सानू इकडे नटून उभा राहिली या रुक्मिणी, आमची छोटीशी रुक्मिणी. अशा आहेत काय होतं सानू तुमच्या? नीट सांग, नीट सांग सानू, आज शाळेत काय केलं का तुम्ही? सांग, नीट सांग. कसला कार्यक्रम होता?
विठ्ठलाचा.
विठ्ठलाचा. छोटीशी दिंडी होती ना? काय म्हणायचं शाळेत तुम्ही? टाळ्या वाजवायचा ना? आज काय म्हणायचं?
मोती मोती दिदी ना माझ्या पण फुगडी केली होती.
तुझ्यावर फुगडी खेळायची मोठी दिदी. काय म्हणायचा तुम्ही? जय जय रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल काय म्हणायचा?
मॅडम बी माझ्या पण फुगडी केले.
मॅडम फुगडी खेळायची तुझ्यावर? होय, बघू इकडं. बर बर बर, चालतंय चालतंय, असू द्या. तर काय मित्रांनो, इकडं आपला कारल्याचा प्लॉट आहे, जबरदस्त असा फुललेला आहे, सगळं चांगलं आहे. पण मित्रांनो दर काय नाही बघा, दराशिवाय काय नाही. सोन्यासारखा दर पाहिजे होता मित्रांनो, आज एवढं सोन्यासारखं कारलं आहे, याला दर सुद्धा मित्रांनो आता सोन्यासारखाच पाहिजे होता. थोडं कवळं तुटलेलं आहे, पण बघा ना तुम्ही कसा माल आहे का, एकदम छान असा माल आहे. बघा मित्रांनो, कारलं बिरलं भरून दिलं आता. मस्त मार्केटची गाडी आली होती, आता कारलं भरून दिलं गाडीत. आता म्हणून निवांत थोडं बसा, आता उद्याचं निवेदन काय करायचं काय नाही ते म्हणलं चालू आहे बघा. बघा सानू आमची कशी बसली आहे. सानू रुसली, तिला शिस पेन्सिल तोंडात घालते म्हणलं जपूड दिला तोंडात तिथे.
रुसली.
तर बाकी छान असं मित्रांनो कारला पण खूप सेटिंग झालेलं आहे बरं का, खूप छान असं झालं आहे. आणि कारल्यावर आपला रेड गुजरात पेरू पण खूप छान सेटिंग झालेलं आहे. आता पेरू पण मला वाटतं एक 15 ते 20 दिवसात फम लावायला येईल. रेड डायमंड 24 कॅरेट सोनं म्हणायचं त्याला बा मित्रांनो. खूप छान असं सेटिंग झालं आहे. तुम्हाला तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण दावला होता. तर आमची शेतकरी जोडी मित्रांनो, तर आम्ही असंच शेतामध्ये थोडं थोडं आपलं काय ना काय करत राहायचं. आणि असंच नवीन जे कोण आपले शेतकरी मित्र असतील किंवा कोण शेतकरी जोडी असेल, ताईदार असतील, त्यांना आमचं नेहमी इथं ड्रिपर फुटला आहे, नेहमी त्यांना सांगायचं काम असतं की तुम्ही सुद्धा असंच मिळून मिसळून कामं करा आणि शेवटी एकमेकाच्या हाताला हात द्या.
पाणी कुठलं आलं?
कोणतंही काम मित्रांनो राहिले म्हणजे झाल्याशिवाय राहणार नाही. कारण विषय कसा होतो की
मी नाही गेले
रानातलं कोणतं काम असतं ना मित्रांनो, जर आपण एकटं आलं आणि दोघांनी करण्याला फरक आहे मित्रांनो. कारण काय,
रथाचं एक चाक मागं पडलं म्हणून पुढच्या चाकाने मागं पडू नका.
हां, रथाचे चाक कसं दोन्ही संगत चालली पाहिजे ती. कोणतंही काम असू द्या रानामध्ये का इतका पेरू तर भारी सेटिंग झाला आपला, तुम्हाला काय सांगायचं, खूप छान असा सेटिंग झालेला आहे. आता त्याला फम लावायचा. आजचं मार्केट 150 160 रुपये किलो आहे रेड गुजरात 24 कॅरेट सोनं आहे मित्रांनो आपल्यापाशी. आपण स्वतः घरी तयार केलेलं रोपं आहे ते आपल्या घरी लावायसाठी. हां, आणि तुम्हाला दावतो मी एक झाड तरी एक आता.
ह्या रोपाची किंमत किती आहे?
ह्या रोपाची किंमत मित्रांनो 165 रुपयाला एक रोप आहे आज. 165 रुपयाला एक रोप. तुम्हाला आता मी थोडक्यात नजारा दावतो. हे बघा, झाड तर एवढं लहान आहे या बघा, सेटिंग तर गच्च गच्च भरलेलं आहे.
झाड तर लहान आहे, सेटिंग किती आहे?
हा बघा, दिसतंय का? खूप मित्रांनो सेटिंग चांगलं झालेलं आहे. आणि आता कारलं बिरलं भरून झालं तर थोड्या वेळ बसलो होतो इथं निवांत शांत. काय होतं, थोडं शांत रानामध्ये बसलं का नाही रानामध्ये, तर उद्या काय करायचंय त्याचं नियोजन लक्षात येतं. आता झाडाला काय कमी हो आपल्या झाडाला. आता हे झाड थोडंसं पावसामुळे काय होतं, ऊन पडा नाही, पिवळसर दिसतंय, ह्याला काय मारावं लागेल काय नाही ते नियोजन आताच करायचं का. आता सेटिंग भरपूर झालेलं आहे मला मित्रांनो, भरपूर सेटिंग पण झालेलं आहे, त्यामुळे आपण काय नाराज नाही शेतीवरती. कारलं बी सेटिंग झालं, पेरू बी चांगला सेटिंग झाला आहे. असं मस्तपैकी मित्रांनो करत राहायचं. कोण नवीन असेल त्याने पहिल्यांदा आपल्या शेतकरी जोडी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असंच आपण नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, एखादी कमेंट करा आणि लाईक करा, कोण विसरू नका, विसरू नका बरं का. हां,
खायच्या पानाने पाणी पडलं वा.
हो का, कशी काळू की कारल्याला. आणि रेडला तर काय नादच करायचं नाही. रेडने आपल्या या वर्षी का नाही नादखोळाच काम करणार आहे का, पहिलंच वर्ष पण झाडच फेल नाही आपलं.
खावा कोवळं.
हे बघा कसं दिसते रे गाठी, हे बघा खूप खुश आहे आपण त्यासाठी.
का बोलतो
चालतंय मग सानू, बाय बाय कर घेऊ, बाय बाय.
शानू म्हणते पेरूचं पान खा.
तर आज आता मित्रांनो इथंच थांबतो, आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. जरा थोडं घरी काम आहे, आता जातो, थोडं घरचं नियोजन बघतो काय आहे ती. आणि आता कोण तुम्हाला सांगायचं राहिले, कोण नवीन असेल त्यांनी अजून एकदा सांगतोय त्यांना की सगळ्यांनी नवीन असेल कोण त्यांनी सबस्क्राईब करून घ्या.